Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल. मी सुद्धा खूप खुश आहे आणि छान आहे, मस्त आहे एकदम. तर चला सुरू करूयात आपल्या आजच्या इंटरेस्टिंग व्लॉगला. तर आज ना मी एकदम मस्त अशी रेसिपी बनवत आहे. म्हणजे ना खूप दिवसांनी बनवते. म्हणजे ही रेसिपी तर इतर वेळी आपण चपातीसोबत खाण्यासाठी बनवतच असतो, पण अशी स्ट्रीट स्टाईल जी मिळते ना स्ट्रीटवरती, तशा पद्धतीने बनवलेली आहे. तर कोणती रेसिपी आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगतेच, कारण तुम्ही लगेचच स्किप कराल आणि गायब होऊन जाल. <laughs> तर चला पुढे पाहूयात आपण मी काय बनवत आहे. तर ना इथे मी नाही जास्त तुमचा हे वेळ घेत, तर इथे मी तुम्हाला सांगते. मी आता कांदा घे घेतलेला आहे. कांदा लागणार आहे आपल्याला, टोमॅटो लागणार आहे. बारीक छान चिरून घ्यायचा आहे, एकदम बारीक बारीक, आणि कांदा थोडासा जास्तच घ्या, याच्यामध्ये छान लागतो. तर इथे ना कांदा टोमॅटो मस्तपैकी चिरून घेते मी. तर इथे आता कांदा टोमॅटो चिरून झालेला आहे आणि आता तेल गरम करायला ठेवलं आहे मी ते कढईमध्ये. याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं, आणि जिरं छान तडतडू द्यायचं आहे, तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे चांगलं. त्यानंतर इथे मी थोडीशी हिरवी मिरची चिरून घेतली आहे, ती टाकायची आहे. कांदा टाकायचा आहे आणि हिरवी मिरची ना एकदम अशी बारीक चिरायची, म्हणजे अशी दाताखाली आली तरी खूप तिखट लागत नाही, नॉर्मल तिखट तर आपल्याला छान लागतंच, चालतंच. आणि त्यानंतर ना इथे मी चवीनुसार कांद्यामध्येच मीठ घातलं आहे, म्हणजे सगळीकडे मीठ व्यवस्थित मिक्स होतं. आणि टोमॅटोसुद्धा घातलेले आहेत. आणि आता हे छान आपल्याला मस्त तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता काळी पिशवी आहे म्हटल्यावर याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल याच्यामध्ये काय आहे. तर याच्यामध्ये चिकन नाही आहे बरं का, याच्यामध्ये आहेत एग्स, म्हणजे अंडे आहेत. तर इथे ना मी लाल तिखट आणि थोडंसं अंडा मसाला माझ्याजवळ होता तो टाकत आहे, आणि घरकुल मसाला आहे तो टाकत आहे. तर मसाले थोडेसे ना जास्तच टाकायचे, म्हणजे छान असं स्ट्रीटवरती जसं मिळते ना मस्त मसालेदार भुर्जी बनते. जसं मी तुम्हाला म्हटलं भुर्जी आणि पाव आणलेत ह्यांनी. तर आज ब्रेकफास्टमध्ये आमच्याकडे आहे भुर्जी पाव. तर इतकं भुर्जी पाव छान बनतो ना, म्हणजे भुर्जी मी जी पावासोबत खायला बनवते ना ती वेगळी बनवते, म्हणजे अशा पद्धतीने छान मसालेदार.
आणि चपातीसोबत जी खायला बनवते ना ती वेगळी बनवते. तर ना कोथिंबीर वगैरे पण भरपूर टाकायची. कोथिंबीर तर मला खूप आवडती, म्हणजे कोथिंबीरीशिवाय माझ्या कुठल्याच भाज्या नसतात. तर इथे मी तुम्हाला दाखवते कसं छान दिसतंय बघा. हे बघा किती मस्त दिसते. आणि याच्यामध्ये एक तर अजून ॲड करायचेच आहेत बघा. आता एड एक ॲड करायचेत आणि ना एकदम लगेच एक असं स्मॅश करतो ना आपण एकदम बारीक बारीक, तसं नाही करायचं. तेलावरती आपण जसं पोळी भाजतो ना तसेच एक आपले थोडे थोडा वेळ खालून पूर्ण भाजेपर्यंत तसेच पडू द्यायचे आहेत, म्हणजे तसेच ठेवायचे आहेत. आणि नंतर त्याला पलटी करायचं आणि दोन्ही साईडनं भाजलं की मग हळूहळू आपण त्याला स्मॅश करायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने जर बनवलं ना तर मस्त एकदम टेस्ट येते एगला आणि छान लागते मस्त खरपूस चांगलं भाजलं की. तर अशा पद्धतीने मी इथे सगळे अंडे ॲड करून घेतलेत. तुम्हाला एक लुक दाखवते बघा तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने इथे एक टाकलेत मी. आणि हे नंतर आपल्याला व्यवस्थित थोडंसं भाजल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि इथे आपली मिक्स केल्यानंतर थोडंसं पाणी वगैरे शिंतडायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. मस्त दोन पाच मिनटं वाफ काढायची आहे आणि छान असा आपला भुर्जी पाव इथे तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ना मी इथे तेलावर थोडेसे पाव भाजून घेतले होते, सॉरी बटरमध्ये. तुमच्याजवळ पण बटर असेल तर थोडंसं असं मधून कट करायचे आणि छान भाजून घ्यायचे. मस्त लागतो भुर्जी पाव आणि इतका सुंदर झाला होता ना, म्हणजे आमच्या ह्यांनासुद्धा खूप आवडला. वरून नंतर कांदा टाकला होता, इथे ॲड करायला मी विसरले. तर त्यानंतर मग काय झालं, ब्रेकफास्ट वगैरे केला आणि ना दुपारी पार्सल आलं होतं जे मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि माझे पार्सल ना जे थोडे लेट लेट येत आहेत, त्यामुळे सगळे पार्सल एका व्हिडिओमध्ये दाखवणं ना पॉसिबल होत नाही आहे. म्हणून मग असं वेगवेगळं जे रिलेटेड आहेत ना, जसं ड्रेस वगैरेचं मी एकत्र दाखवते. तर आता हे ना फ्रीजचं कवर होतं आणि त्याच्यासोबतच जे फ्रीजच्या ग्लासवरती ठेवतात ना, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण त्यामुळे ना ग्लास वगैरे फ्रीजच्या तुमच्या खराब होणार नाहीत. तर त्याच्यावरती सुद्धा मी एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे की फ्रीज ऑर्गनाईज तुम्ही कसा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला सारखा सारखा फ्रीज क्लीन करायला लागणार नाही आणि तो स्वच्छ राहील. त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर हा कवर आणि त्याच्यासोबत हे मिळालेलं आहे जे आपण फ्रीजच्या काचांवरती लावणार आहोत. आणि त्याचबरोबर अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मी मागवलेली आहे, जी कोणती आहे ती तुम्हाला मी पुढे सांगतेच. तर कवर आणि हे जे आहे ना हँडलला सुद्धा कवर मिळाला आहे, खूपच छान आहे, चांगली आहे क्वालिटी आणि दिसायला सुद्धा कलर एकदम मस्त आहे. म्हणजे आमच्या फ्रीजच्या कलरनुसारच मी हे मागवलेलं आहे. तर सुंदर आहेत सर्वच हे कवर आणि हे दोन्हीसुद्धा. तर चला पुढे नेक्स्ट कोणती इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करते.
त्यानंतर सेकंड जी गोष्ट आहे ती ही आहे. तर हे पाहून तुम्हाला समजलं आहे की नाही मला माहीत नाही, पण याच्यामध्ये आहेत स्टिकर्स जे वॉल डेकोरमध्ये मिळतात बघा, म्हणजे मीशोवरून मी घेतलेले आहेत. तर ते तुम्हाला मी ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेनच मी कशा पद्धतीनं भिंतीवरती लावलेले आहेत. याच्या आधीसुद्धा मी एक मागवलेलं होतं आणि ते इतकं ब्युटिफुल दिसतंय मी तुम्हाला कायच सांगू. म्हणजे ना घर स्वतःचं असो किंवा रेंटचं, त्याला आपण छान डेकोरेट केलं ना की मस्त वाटतं, आपल्यालासुद्धा बघून फ्रेश वाटतं. तर हे अशा पद्धतीचे मी लॅम्प मागवले आहेत, बघा तुम्ही इतके सुंदर आहेत ना. हे नऊ लॅम्प आहेत आणि खूप सुंदर आहेत आणि भिंतीवर लावल्यानंतरसुद्धा मला वाटतंय छानच दिसतील नक्कीच. कारण मी दुसरे जे स्टिकर्स लावलेत ना ते सुद्धा खूप सुंदर दिसतात, म्हणजे असं एकदम छान कलरफुल मागवलेत मी, जेणेकरून कृषिकाला सुद्धा बघून असं फ्रेश वाटेल आणि आपल्याला सुद्धा भिंतीवर काहीतरी डिझाईन असली की चांगलं वाटतं. कारण मागे काय झालं, आम्ही गावाला गेलो होतो महिनाभर पावसाळ्याच्या दरम्यान, तर तेव्हा ना पूर्ण भिंतींवरती अशी बुरशी आली होती आपोआपच. आणि ती बुरशी अशी दिसत होती ना की असं वाटत होतं की कुठल्या तरी लहान मुलांनी असं पेन्सिलनं असं केलं आहे, पण ती बुरशी आलेली होती, त्यामुळे भिंती जरा थोड्याशा खराब झालेल्या आहेत. म्हणून मग म्हटलं थोडंसं असं काहीतरी लावलं तर त्या खराब झालेल्या भिंतीकडे लक्ष जाण्यापेक्षा चांगल्या गोष्टीकडे लक्ष जाईल आणि दिसायलाही सुंदर दिसेल. चार माणसं आलं तर ते विचित्र दिसतं ना अशा पद्धतीचं असेल तर, म्हणून मग म्हटलं छान डेकोरेटिव्ह केलं तर चांगलं वाटेल. आणि त्यानंतर ना एक मस्त सरप्राईज आहे सगळ्यांसाठी.
आमचा कॅमेरा डबा असल्यामुळे याच्यामध्ये असं दिसतं.
माझी जी मोठी बहीण आहे ना ती आलेली आहे आणि ती अचानक कशी काय आली आणि तिचं काय काम आहे किंवा कशासाठी आली आहे, ती काय करते, कुठे असते, या सगळ्या गोष्टी ना मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेन.
बॅग कशाला आणली असेल त्याने? एकच बॅग असेल.
तोपर्यंत तुम्ही ना तिचा आनंद बघा. मला सुद्धा तिला पाहून खूप आनंद झाला. ऐका आता ती काय काय बोलते ते.
अरे लय झूम झालेलं दिसतंय, तरी म्हणलं असं काय झालं.
हो का? कुठे गेली कृषिका?
झोपलीये.
झोपली आहे.
येस.
कृषिकाला घ्यायचं होतं मला, पण आता काय करतेस? आता तुलाच घेते.
धरा बरं असा असा कॅमेरा.
थांब जरा, मला बूट घालू दे फक्त.
ओके.
पळत ये आता, पळत ये, पळत ये. डोली.
लाडू आमचा. दिसती का चांगली? हा, चांगली दिसती. लाडू झालाय ग. पिंपल बघा केवढे आले तिला.
मोती मोतीचूरचा लाडू येतो, बालाजीचा लाडू येतो मोठा.
चेहराच खराब झाला, मी काय सांगते.
तर कन्व्हर्सेशन तुम्ही ऐकलंच असेल, तर असंच असतं. कधीही मी कितीही तब्येत कमी करू, ती कधीच म्हणत नाही की तू बारीक झाली आहेस, नाही तर चांगलं झालं आहे. <laughs> असं बहिणी बहिणींचं प्रेम असंच असतं नाही का. मस्त वाटतं, म्हणजे आम्ही तिघी बहिणी एकत्र जमलो ना, खूप एन्जॉय करत असतो. तर चला, तिला ना दोन तीन दिवसाच्या प्रवासांनी आल्यानंतर भूक लागली होती. म्हणजे ट्रेनमध्ये जास्त काही ती खात नाही, कारण ट्रेनमधलं जेवण शक्यतो नसतं व्यवस्थित. तर मग मी तिच्यासाठी ना दुपारीच भाजी बनवून ठेवली होती छोलेंची, आणि मग ती आल्यानंतर पीठ वगैरे मळलं आणि मस्तपैकी छोले आणि भटुरे म्हणा किंवा पुरी म्हणा, जी माझी ऑइल फ्री म्हणजे पुरी असते ना तीच पुरी, तर त्याच्यामध्ये अजिबात तेलकट नसतं आणि ती खायलासुद्धा छान लागते,
ये लीजिए स्पेशल पुरी और छोले.
माझं जेवण आलंय आता, तू ठेव, तू बस बाजूला.
हेल्दी असते मस्त. तर बघा, मी आणलेली आहे, म्हणजे तिला दिलेलं आहे आणि तिला बघूयात आता आवडतं आहे का, ती काय
See this girl.
हाय, हॅलो, ही माझी भाची नाही, ही माझी पुरगी आहे.
म्हणते.
मी एक्सचेंज करणार आहे माझ्या शंभूला आणि मी कृषिकाला घेऊन जाणार आहे.
हे घे, टेक it.
धन्यवाद, तुमचे खूप खूप उपकार आहेत आमच्यावर.
तर ही बघा चेअर ऑनलाईन मागवलेली आहे. ऑनलाईन म्हणजे इन्स्टावरती जे ॲड्स येतात ना त्याच्यातून ही चेअर मिळाली आहे. तेरा हजाराची चेअर ना फक्त साडेपाच हजारमध्ये मिळाली आहे. तर छान आहे चेअर, एकदम क्वालिटी मस्त आहे.
केलं का? खाती ना थोडंसं? अच्छी आहे. एक घास, एक घास, एक घास.
नाही खाणार तू खा.
नाही खात. एकदम मस्त झाली टेस्टी. बहीण माझी सुगरण आहे. दाजींचं माझ्या नशीब लय चांगले आहे, सुगरण इकडे बघा, आम्ही दोघं येऊन तोंड आमचं काय.
तर आता आम्ही चाललेलो आहे बाहेर लंच सॉरी डिनर करायला.
बाय. चाललेली आहे.
तर चला आता बघूयात आपण कुठे जातोय ते. ही माझी बहीण आहे, ती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलीच मगाशी, आपलं का सकाळी आली ती.
नमस्कार.
तर चला आता आम्ही चाललोय. तर जसं की तुम्हाला मी आता दाखवलं, इथे ना बड्डेज वगैरेसाठी सुद्धा मस्त असं डेकोरेशन वगैरे केलेलं असतं. आणि असा मोठा असा हा बिग हार्ट आहे इथे. आणि बाजूला सुद्धा जिथे सिटिंगची अरेंजमेंट आहे ना तिथे सुद्धा मस्त हार्ट वगैरे किंवा बलून्स वगैरे लावून डेकोरेशन केलेलं असतं.
This is my beautiful sister.
Krishika आमची पाण्याला घाबरते म्हणून उतरणा खाली, है ना?
Wow.
नको, नको.
Krishu उतर खाली.
तर व्ह्यू तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर आहे. मस्त असं पाणी आहे, त्याच्या बाजूलाच असं मस्त सिटिंग व्यवस्था आहे जेवणासाठी आणि वरती रूफटॉपसुद्धा आहे. आतमध्ये जे तुम्हाला मागच्या मी ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं आहे सिल्वर ओकच्या हॉटेलच्या की बारची वगैरे व्यवस्थासुद्धा आतमध्ये आहे. म्हणजे तुम्ही ड्रिंक्स वगैरे एन्जॉय करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्ही करत असाल तर. आणि फॅमिलीसाठी सुद्धा आहे, फ्रेंड्स वगैरे तुम्ही मस्त एन्जॉय करण्यासाठी खूप छान जागा आहे ही. तर नक्की तुम्ही इथे एकदा व्हिजिट करा. आणि ना मागच्या वेळी मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं इथे ड्रिंक्स वगैरे अजून चालू झालेले नव्हता त्यावेळी, तर आता सर्व इथे अवेलेबल आहे. तर चला मग आता आपण डिनर एन्जॉय करूया. तर इथे आम्ही ना स्टार्टिंगला स्टार्टरमध्ये मागवलं होतं पनीर चिली. तर पनीर चिलीची टेस्ट तर इतकी यम होती ना, म्हणजे मी तुम्हाला कायच सांगू, खरंच खूपच सुंदर टेस्ट होती आणि टेस्ट खरंच इथं अप्रतिम आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की येऊन व्हिजिट करा. तर असंच आम्ही आलो होतो डिनरला आणि याच्यानंतरसुद्धा नेक्स्ट आम्ही काय काय गोष्टी करणार आहोत. आता बहिणी आल्यात म्हणल्यावर एन्जॉय तर असतोच आणि आम्ही सगळेच म्हणजे खूप छान हॅपीली राहतो. आणि हे सुद्धा नाही का सगळं कोणी जरी माहेरचं
मागच्या वेळेस घेतलेलं तसलंच
असलंच काहीतरी देतात.
आलं, सासरचं आलं, कुठलंही आलं तरी
होतं का?
हेच होतं का काय ते?
खूप छान म्हणजे असं सगळं अरेंजमेंट त्यांची असते.
नाही नाही बघूया ना हे कसलं
वेगळंच आहे छोटंसं असं काहीतरी आहे हे. याचं काय नाव आहे आपल्याला don't know.
बघू, लागली तर घेऊ.
ही आहे असं पद्धतीचं नान का काहीतरी, ते पण खूपच छान नाही दिसत, पण ठीक आहे.
लच्छा पराठा.
लच्छा पराठा का? Sorry sorry, this is lachha paratha.
Naan.
काय मजाक करता माझा तुम्ही?
आणि ही पार्टी जी होती ना ती दिदीकडून होती आम्हाला सर्वांना. आणि आता नंतर पुढे आम्ही काय काय करणार आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे, कारण आता अजून एक सरप्राईज तुमच्यासाठी पुढे आहे. तर ते सरप्राईज कोणतं आहे आणि अजून कोण कोण येणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग्समध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आम्ही इथे ना डिनरसाठी मागवलेला होता पनीर अंगारा आणि इथे या दोघांचं एवढं हसणं याच्यासाठी चाललं आहे कारण हे दोघं मिळून माझ्यावरती जोक मारत होते. तर असो, ते चालूच असतं. साली आल्या की आमच्या ह्यांचं असंच असतं. आणि छोटी बहीण जरी आली आणि मोठी बहीण जरी आली ना तरी दोघं मिळून माझ्यावरती टॉन्ट टाकणं त्यांचं सुरूच असतं. असो, तर लास्टला आम्ही डेझर्टमध्ये मागवले होते गुलाबजाम, जे होते एकशे साठ रुपयेमध्ये चार. तर आता ऐकून तुम्हालाही आश्चर्यच वाटेल, पण हो. चला मग आजचा व्लॉग इथेच एंड करूया. आशा करते व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.